महाराष्ट्र इमारत व बांधकाम कल्याणकारी मंडळातर्फे व महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेच्या प्रयत्नाने सोमवारी 30 तारखेला डोंबिवली पूर्वेकडील स्वर्गीय धर्मवीर दिघे सभागृहात नोंदणीकृत कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण मिसाळ, उपाध्यक्ष भीमराव गुंड, सचिव व युवा अध्यक्ष नामदेव भानुसे, खजिनदार विश्वनाथ रेवगडे, कार्याध्यक्ष कार्यालय प्रमुख कारभारी रेवगडे, सहखजिनदार रामचंद्र वाघ, सहसचिव गजानन डांगे, कुर्ला जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत गायकवाड, केंद्रीय काँग्रेस कमिटी सदस्य कमलाकर पाटील, नाका अध्यक्ष रामेश्वर शेजूळ यांसह अनेकांनी या उपक्रमासाठी अथक मेहनत घेतली.
कामगार महामंडळाच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेच्या प्रयत्नाने आज आपण ह्या ठिकाणी कामगारांना गृहोपयोगी वस्तू, भांड्याचे वाटप करत आहोत. त्याचबरोबर कामगारांच्या आरोग्याची सुद्धा तपासणी ह्या ठिकाणी करून घेत आहे. आपल्या संघटनेच्या माध्यमातून दरवर्षी कामगारांच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळते, कामगारांच्या मुलीच्या विवाहासाठी लाभ मिळतो, कामगाराच्या महिलेच्या डिलेवरीसुद्धा संघटना प्रयत्न करते. कामगार काम करत असताना दुर्दैवी घटना घडली त्याच्यासाठी सुद्धा संघटना शासनाकडनं मदत मिळवून घेत असते. अशा विविध योजनेचा लाभ आपली संघटना कामगारांना मिळवून देते. आपल्या संघटनेच्या माध्यमातून आतापर्यंत 4000पेक्षा जास्त कामगारांना सेफ्टी किट, 2000पेक्षा जास्त कामगारांना गृहोपयोगी वस्तू आणि 2000पेक्षा जास्त कामगारांच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळवून दिली. शेकडो मुलींना विवाहाचे लाभ मिळवून दिले. शेकडो महिलांना डिलिव्हरीचे लाभ आपल्या संस्थेच्या प्रयत्नातून मिळवून दिलेले आहेत.